अध्यक्ष म्हणून काम करतो. कोल्हापूर येथे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध बायोडिझेलचं टँकर 112ला कॉल करून आम्ही तालुका पोलीस स्टेशन येथे लावण्यात आलो होतो. 4 ते 5 तासाच्या अवघ्या एवढ्या काळामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे गाडी सोडण्यात आली. कुठलीही त्या टँकर संदर्भात चौकशी केली नाही. त्या संदर्भात आम्ही IG ऑफिसमध्ये पत्रव्यवहार केलं होतं की आम्ही 7 ऑगस्टला आंदोलन करणार आहेत म्हणून. तर आज 7 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही IG ऑफिससमोर हे आल्यानंतर आंदोलन करण्यासाठी आम्हाला शहापुरी पोलीस स्टेशनवाल्यांनी आंदोलन करायला दिले नाही आणि आमच्यावरच त्या खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही 4 जण होतो, फक्त 4 जण. यामध्ये पोलीस प्रशासन आम्हाला दाबत आहे आणि आमची चळवळ जे चालू आहे ते चळवळ संपवण्याचा प्रयत्न पूर्णपणे पोलीस प्रशासन करत आहे. पोलिसाच्या विरोधात हे आंदोलन होतं, त्यामुळे पोलीस बांधव एक होऊन आमचं आंदोलन उधळून काढलं आणि आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला की यानंतर आमच्यावर आम्ही आंदोलन करू नये म्हणून आहे ना आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी आमची एवढीच विनंती आहे की आमचा खोटा गुन्हा माघारी घ्यावा, आमची जे मागणी होती ते मान्य करावी, अन्यथा येत्या काळात 15 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या घरासमोर आत्मदहन करणार आहे.